जोशा, काल तर तू धमालच केली राव.
अरे आपला नादच भारी आहे.
मग जायचं का आज पण सामानगिरी करायला?
त्याच्या आईला.
चोचे आहे. आली बघा आंब्याची टोकरी. हे गाईस, मला सांगा ना, एक डझन आंबे म्हणजे किती?
12.
चोचे आहे.
6 अधिक 6.
काय पण 12 करेक्ट आहे.
चोचे आहे. एक डझन आंबे म्हणजे 6 पोरी, त्यातले 2 पुढे बघा.
आंब्यांवरून आठवलं, त्याला संत्री पण म्हणतात ना रे?
म्हणतात ना, संत्री म्हणतात, मोसंबी बी म्हणतात.
आम्ही तर टोमॅटो म्हणतो त्याला.
मी काय म्हणतो, बॅट आणि बॉल कसं वाटेल?
ए ज्या हुशाऱ्या, आपला बी आज बॅटिंग करायचा लय मूड आहे.
शेवटी कॅच मीच पकडणार आहे.
मी उतरतो नॉन स्ट्राईकला.
तू उतर रे, पण आपण पण आज सज्जीचा रेकॉर्ड नाही तोडलं ना तर आपलं पण नाव नाही.
मी काय अंपायर?
भाऊ, काय चाललंय हे?
सोडा हो.
तुम्ही जाताय का मी जाऊ त्यांना समजून सांगायला?
जाऊ द्या.
आ?
किती ना वाचवणार?
म्हणजे?
आज आपण वाचू, उद्या परवा थेरवा कोण वाचवणार? असा एकीच नाही, लाखो जणींचा प्रॉब्लेम आहे रोजचा.
मग अशा रोड रोमिओचं काय करायचं आपण?
रोड रोमियो की स्वयंघोषित मावळे शिवजयंती पुरतेचे जागे होतात. आणि भाऊ, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो. ज्यांच्या महाराष्ट्रात आपण जन्माला आलो, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना एका वाघिणीने जन्म दिला होता, राजमाता जिजाऊ. अरे येऊ दे ना त्यांचं रक्त अंगामध्ये, तोच उत्साह. अजून किती दिवस सहन करणार? हजार दिन मुर्दे की जिंदगी जीने से अच्छा है 100 दिन शेर बन के जिओ और मरो. अरे हो ना स्वयंसिद्धा, येऊ दे ना मासाहेबांचं रक्त अंगामध्ये. का कोपर्डी, निर्भया, खैरलांजी, पाथर्डी हेच बघायचंय का? हे सहनच करणार आहे का तुम्ही? अरे उठा, करा ना त्यांच्या पिछोड्यावरती वार. हा, जो होगा सो देखा जाएगा.
<laughs> काय पाहिजे? कोण आवडलं नाही काय? <laughs>
अरे माझ्या जिवलग मित्रांनो, याला बॉल, संत्री, आंबे नाही रे, याला स्तन म्हणतात, स्तन. स्तन हे तुमच्या आई आणि बहिणींना पण आहेत. कदाचित तुम्ही ऑब्झर्व नाही केले. घरी गेल्यावर नक्की पहा.
आणि हो, तुम्ही जेव्हा जन्माला आला होतात ना, तेव्हा तुमच्या आईने तुम्हाला यातूनच दूध पाजलं होतं, हे तुम्ही विसरलायत का?
मानलं तुम्हाला.
आणि राहिला प्रश्न आम्ही काय कपडे घालायचा, तर जी गोष्ट आम्ही जास्त झाकतो ना नजरेने, त्याच गोष्टीचे तुम्ही जास्त लचके तोडता. ए नजर खाली. आणि तुमच्या या अशा नजरेमुळे आमच्यावर रोज लाखो बलात्कार होतात आणि आम्ही ते सहन करतो. पॉर्न मूवी बघून जी मर्दानगी तुमच्यात जागी होते ना, तीच मर्दानगी जर आपल्या देशावर वाकड्या नजरेने पाहणाऱ्या लोकांवर तुम्ही दाखवली तर खूप बरं होईल, नाही का? अण्णा, 4 कोल्ड ड्रिंक्स, बिल माझ्याकडून घ्या.
वा ताई, मानलं तुम्हाला. अहो तुमच्यासारख्या मुलींचीच गरज आहे देशाला. जय भवानी, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजे, तुमच्याच महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे.
हा, ते कसं काय?
ओ भाऊ, आता एक राजमाता जिजाऊ जन्माला आल्या म्हणजे उद्यापासून प्रत्येक घरामध्ये राजमाता जिजाऊ जन्माला येतील. आणि राजमाता मासाहेब जिजाऊ जन्माला आल्या म्हणजे प्रत्येक घरात राजे जन्माला येणारच ना, अफजलांना फाडायला.
बरोबर आहे भाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.